जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार येथे महायुतीच्या भाजपाच्या नंदुरबार लोकसभेच्याउमेदवार डॉक्टर हिना गावित यांच्या प्रचारार्थ देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची 7 मे रोजी दुपारी 1 वाजता जाहीर सभा होणार असल्याची माहिती भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी आज नंदुरबार येथे भाजपच्या नमो संवाद कार्यक्रमांतर्गत उपस्थित भाजप कार्यकर्ते व पदाधिकाऱ्यांच्या बैठकीत ही माहिती दिली आहे. नंदुरबार जिल्हा दौऱ्यावर भाजपा प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे हे आले असता त्यांनी पत्रकारांशी संवाद साधताना सांगितले की, राज ठाकरे यांची भूमिका मोदींच्या विकसित भारताला साथ देण्याची आहे. राज ठाकरे देशाच्या महाराष्ट्राच्या विकासाची भूमिका मांडतात, त्यांच्या विचाराच्या आणि राष्ट्रवादाच्या लढाईत आमचे आणि राज ठाकरेंचे विचार मिळते जुळते आहेत, त्यांनी आम्हाला समर्थन केले त्याबद्दल आम्ही त्यांचे आभारी आहोत. स्थानिक लेव्हलला मतभेद आहेत मात्र मनभेद नाही असेही प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी सांगितले. 100% कार्यकर्ते काम करतील आणि वरिष्ठांनी येऊन मतभेद निपटावे लागतात ते मी केलं आहे. महायुती म्हणून मित्रपक्षही कामाला लागले आहेत. 7 मे 2024 रोजी दुपारी 1 वाजता देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांची नंदुरबारमध्ये जाहीर सभा आयोजित करण्यात आली असून या सभेस लक्षावधी जनसमुदाय मोदींना ऐकण्यासाठी दाखल होणार असल्याची माहिती दिली आहे. राणे शरद पवारांवर काय बोलले याबद्दल मला बोलायचे नाही असे स्पष्ट केले. शरद पवारांचे राजकीय आयुष्य बदलत गेलेले, त्यांनी कधीच आयुष्यात 144+ जागा आणल्या नाहीत. प्रत्येक राज्यात स्वबळावर सरकार आले, मात्र पवार साहेबांना स्वबळावर सत्ता आणता आली नाही असा टोला त्यांनी लगावला. फोडाफोडीचे राजकारण करून ते सत्तेत राहिले. पवार साहेबांचे राजकारण बेभरोश्याचे आहे. अजित पवारांनी मोदींच्या विकसित भारत संकल्पाला साथ दिली आहे. अभिजित पाटीलांनी पण विकसित भारत संकल्पनेला साथ दिली, आम्ही त्यांचे अभिनंदन करतो, असे प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी सांगितले. यावेळी आयोजित करण्यात आलेल्या नमो संवाद बैठकीस राज्याचे आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजय गावित, भाजपाचे प्रदेश महामंत्री विजय चौधरी, आमदार राजेश पाडवी, आमदार काशीराम पावरा, जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा डॉक्टर सुप्रिया गावित, भाजपचे नंदुरबार जिल्हा अध्यक्ष निलेश माळी, धुळे जिल्हाध्यक्ष बबन चौधरी, माजी मंत्री ॲडव्होकेट पद्माकर वळवी, डॉक्टर तुषार रंधे, भूपेश पटेल यांच्यासह नंदुरबार धुळे जिल्ह्यातील भाजपचे पदाधिकारी उपस्थित होते. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
100% कार्यकर्ते कामात आहे. काही स्थानिक लेवलला मतभेद असतात पण मनभेद नाही आहे. मतभेद असतात ते वरिष्ठांनी येऊन ते निपटावे लागतात. आज मी सर्वांशी भेटलो, सर्वांनी आपले मतभेद दूर केले आहे.
स्वतंत्रपणे सर्व यंत्रणा कामात लागलेल्या आहे आणि महायुती म्हणून आमचे सर्व मित्रपक्षही कामाला लागलेले आहे. या ठिकाणी ही बैठक एवढ्याकरता होती की 7 तारखेला 1 वाजता माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी नंदुरबारमध्ये येत आहे आणि त्या बैठकीची तयारी करण्याकरता मी आलो आहे. विश्वगौरव युगपुरुष नरेंद्र मोदीजींना या ठिकाणी यावं अशी या भागातल्या आदिवासी समाजातील सर्व नागरिकांची इच्छा होती आणि म्हणून मोदीजींचा प्रवास आहे. आणि मला अपेक्षा आहे की 1 लक्षाच्या वर जनता नागरिक मोदीजींना ऐकण्याकरता येतील, त्यांचा संवाद ऐकण्याकरता येतील अशी मला आशा आहे आणि मला या ठिकाणी कॉन्फिडन्स आहे. नाही, त्यांनी काय बोलले मला याबद्दल फार बोलायचं नाही आहे. राणेसाहेब बोलले आहे तर त्यांचं तुम्ही ऐकलंच आहे. मला एवढंच वाटतं की शरद पवार साहेबांचं संपूर्ण राजकीय आयुष्य जे आहे ते असंच बदलत गेलं आहे. त्यांनी कधी त्यांच्या जीवनामध्ये 144 प्लस तर आणले नाही. इतके दिवस त्यांनी राजकारण केलं, 144 प्लस कधी केले का शरद पवार साहेबांनी? ममता बॅनर्जी, आपण इतर देश बघा, इतर राज्य बघा, प्रत्येक राज्यामध्ये स्वबळावर सरकार आले, पण पवार साहेबांना 40-50 वर्षाच्या राजकारणामध्ये स्वबळावर सरकार आणता आले नाही आणि उलट फोडाफोडीचं राजकारण करू करू त्यांनी आपलं राजकारण जीवन ठेवलं. फोडाफोडीचं राजकारण 77 पासून विचार इतिहास घेतला, 77ला त्यांनी काँग्रेसला धोका दिला, मग पुलोद आलं, पुलोदला धोका दिला, मग त्या ठिकाणी अनेक येस काँग्रेस काढली, अनेक विषय आहेत. त्यामुळं प्रत्येकाला असं वाटतं की पवारसाहेब हे बेभरोशाचे आहे, त्यांचं राजकारण हे बेभरोशाचं राजकारण आहे. आणि आता शेवटचं राजकारण काय आहे तर आता आपल्या त्या ठिकाणी बारामतीमध्ये सुप्रियाताई निवडून यावे याकरता ते घरोघरी फिरतात आहे. तर तात्पर्य असं आहे की शरद पवार साहेबांनी त्यांना बाहेर काढलं. अनेक उदाहरणं त्यांनी दिले. जेव्हा त्यांनी पक्ष सोडला, मोदीच्या विकसित भारताच्या संकल्पाला अजितदादांनी साथ दिली, त्यावेळेस त्यांनी जे भाषण केलं होतं ते भाषण जर तुम्ही उघडून बघितलं, त्या भाषणात सारं त्या ठिकाणी अजितदादांनी मांडलेलं आहे. अभिजित पाटलांनी विकसित भारताच्या संकल्पाला मोदीजीला साथ देण्याकरता त्या ठिकाणी त्यांनी घोषणा केली आहे. मी त्यांचं अभिनंदन करतो. माननीय राजसाहेब ठाकरे यांची भूमिका मोदींच्या विकसित भारताला साथ देण्याची आहे आणि अनेक वर्षापासून राजसाहेब जे भूमिका मांडतात आहे ते महाराष्ट्राच्या विकासाची, देशाच्या विकासाची मांडतात. मिळते जुळते त्या ठिकाणी विचार आहेत. आमचे विचार, राजसाहेबांचे विचार अनेक ठिकाणी विचाराच्या लढाईमध्ये, राष्ट्रवादाच्या लढाईमध्ये खरं तर या ठिकाणी राजसाहेबांची नेहमी भूमिका पूरक राहिली आहे. त्यामुळे त्यांनी मोदीजींच्या समर्थनार्थ त्यांनी आपलं समर्थन जाहीर केलं आहे, त्यांचं आम्ही अभिनंदन केलं आहे. खरं तर राजसाहेबांचा आम्ही आभार मानतो, त्यांनी महाराष्ट्र आणि देशामध्ये मोदींच्या मागे ताकद उभी केली.